नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज संपूर्ण जग भारताकडे एक विश्वासार्ह, जबाबदार आणि संवेदनक्षम भागीदार म्हणून पाहत आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितले.
साथियों, आज भारत की ग्रोथ ग्लोबल अपॉर्चुनिटीज को शेप कर रही है और ये वाक्य मैं बड़ी जिम्मेवारी के साथ कह रहा हूं. हाल में हुआ EFTA trade agreement इसका बहुत बड़ा उदाहरण है. यूरोप के देशों ने भारत में 100 बिलियन डॉलर के इन्वेस्टमेंट का कमिटमेंट किया है. इससे भारत में बड़ी संख्या में जॉब्स क्रिएट होगी. कुछ ही दिन पहले यूके के पीएम मेरे मित्र स्टार्मर अपने सबसे बड़े बिजनेस डेलीगेशन के साथ भारत आए थे. ये दिखाता है कि दुनिया आज भारत में अपने लिए कितने बड़े अवसर हैं, वो बड़ी आशा के साथ देख रही है.
भारत ही धर्मशाळा नाही, येथे एकही घुसखोर राहू शकणार नाही, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांची गर्जना.
अभियान लेकर निकले, जरा तो शर्म करो. घुसपैठिया बचाओ अभियान लेकर राहुल जी निकले हैं. मुझे पूरा सदन बताए जरा बड़े आवाज से, बिहार की मतदाता सूची में बांग्लादेशी घुसपैठियों का नाम होना चाहिए क्या? किस प्रकार की वाहियात दलीलें करते हैं और बिहार मान जाएगा? हम चुनाव आयोग की पहल का समर्थन करते हैं, केवल बिहार नहीं पूरे देश में से मतदाता सूची से घुसपैठियों को निकाल के. और सिर्फ इलेक्ट्रल प्रोसीजर प्रदूषित करने की सवाल नहीं है, ये हमारे युवाओं की रोजगारी भी छीन रही है, हमारे गरीब का अनाज उनके घर में जा रहा है, हमारी शिक्षा व्यवस्था को और पंगु बना रहे हैं, हमारी स्वास्थ्य व्यवस्था को भी और पंगु बना रहे हैं. मैं बड़े स्पष्टता के साथ इस सभागार में बताना चाहता हूं, भारतीय जनता पार्टी की स्पष्ट नीति है, भारत कोई धर्मशाला नहीं है, यहां एक भी घुसपैठिया नहीं रहता.
कोणी आवडले म्हणून त्याला टेंडर दिले नाही, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीत स्पष्ट केले.
गोष्ट अशी आहे की आता बीडीडीचं जे मॉडेल आहे ना, तेच मॉडेल सगळीकडे घेतलेलं आहे. आता उदाहरणादाखल अभ्युदय नगर आहे. अभ्युदय नगरमध्ये मला कोणी आवडला म्हणून त्याला काम नाही दिलेलं. अभ्युदय नगरची सगळी स्कीम म्हाडाने तयार केली आणि मग त्याच्यानंतर त्या स्कीममध्ये जो काही रिहॅब कंपोनंट आहे हा सर्वाधिक कोण देणार, सर्वाधिक प्रीमियम कोण देणार, अशा प्रकारच्या कंडिशन्सवर त्या ठिकाणी टेंडर निघालं आणि त्या टेंडरमधनं जो सिलेक्ट झाला त्याला आपण ते दिलं. मोतीलाल नगरमध्ये सेम पद्धतीने आपण टेंडर काढलं, पत्राचाळीमध्ये सेम पद्धतीने आपण टेंडर काढलं. त्यामुळे आता ती सिस्टीमच आम्ही बंद केली आहे की मला गिरीशजी आवडले म्हणून गिरीशजींना काम द्या, मला अजून दुसरे आवडले, गोयल साहेब आवडले म्हणून त्यांना काम द्या, असं बिलकुल नाही. आता या सगळ्या याच्यात आम्ही टेंडरचंच मॉडेल हे मंजूर केलेलं आहे. त्याचं टेंडर आम्ही काढतो, त्याच्यात त्याचे बेंचमार्क्स असतात आणि चांगल्या प्रकारे म्हणजे आपण जर बघितलं तर प्रत्येक टेंडरमध्ये मुंबईतले अगदी प्रमुख बेस्ट अशा प्रकारचे लोक येतात आणि त्या ठिकाणी ते कॉम्पिटिशन करतात आणि त्यातनं जो कोणी असेल त्याला आम्ही देतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे कोकण विभागाची आढावा बैठक माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडली. या धनत्रयोदशीला विदेशी वस्तूंऐवजी स्वदेशी वस्तू निवडूया आणि आपल्या खरेदीचा प्रत्येक रुपया भारतीय MSME आणि स्थानिक कामगारांना मिळवून देऊया. यामुळेच आपल्या घरात आणि देशात धनवृद्धी होईल.
आज धनत्रयोदशी. आजच्या दिवशी खरेदी केलेलं धन अनेक पटीनं वृद्धिंगत होतं अशी मान्यता आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आपण भारतीय मोठ्या प्रमाणात वस्तूंची खरेदी करतो. या वर्षीच्या दिवाळीतील खरेदी करताना आपण जर कटाक्षानं स्वदेशी वस्तूच विकत घेतल्या तर भारतीय अर्थव्यवस्थेच्या चक्राला मोठी गती मिळेल. भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोदी सरकार प्रयत्नरत आहेच, पण स्वदेश निर्मित वस्तूंची खरेदी करून आपणही त्याला हातभार लावूया. मोदी सरकारच्या आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी मोहिमांमुळे देशातील खादी आणि हँडीक्राफ्टची विक्री 5 पटीनं वाढली आहे. विविध राज्यातल्या उत्पादकांना वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट यामध्ये सामील होण्याची संधी मिळतीये. 6.3 कोटी MSMEना बळ मिळतंय आणि भारत आत्मनिर्भरतेच्या दिशेनं वेगानं वाटचाल करतोय. तेव्हा या धनत्रयोदशीला विदेशी वस्तूंऐवजी स्वदेशी वस्तू निवडा आणि आपल्या खरेदीचा प्रत्येक रुपया भारतीय MSME आणि स्थानिक कारागिरांपर्यंत पोहोचवा.
धनत्रयोदशीचा शुभ दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या पवित्र दिवशी तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच भगवान धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना. आपली बातमीच्या माध्यमातून धनत्रयोदशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.